करड्याजवळ येऊन थांबा ना तयारीतच एकदम सज्ज राहायचं लालपट्टी बनलेले अभिजित हे पहिलं पंढरंग शबाज अस पाहिजे रामचंद्र कांबळे आहेत ना आशीर्वाद असे आता बघा ना असं वेळेवर आल्यावरती आपला वेळ वाचेल तुमचाही वेळ वाचेल बारावा नंबर नाही कुस्तीचा दोनशे एकोणनव्वद नंबरची कुस्ती आहे धनराज नंबर आहे वीस एकवीस धनराज वि लालपट्टी आखाड्या जवळ या सुशांत तांबुलकर कोल्हापूर निळीपट्टी बांधून जवळ तयार आहे एकदम तयार म्हणजे तयार वीस एकवीस नंबर सिरियल एक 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 नंबर, नंबर। कुस्ती संपल्यावर पट्ट्या बांधण्यात वेळ घालू नका तिथं आहेत पट्ट्या अक्षय साळवी कोल्हापूर पट्टीमध्ये एकनाथ बेंद्रे सोलापूर निळ्यापट्टीमध्ये हर्षवर्धन पठाडे अहमदनगर पट्टीमध्ये आणि विशाल काकरे विशाल कोकरे सातारा निळ्यापट्टीमध्ये कोकरे नाथा पवार सांगली पट्टीमध्ये मुतंजीर सरनोबत धाराशिव निळ्यापाठ्यामध्ये तयार राहायचं आहे पैलवान तीन कुस्त्यांच्या पट्ट्या फुकारलेल्या आहेत काय जोपासावं काय वाढवावं याची झान आणि फान असणारी ही सर्व मंडळी ची, ची उत्तम तऱ्हेच नेटकं नियोजन सर्व पैलवानाला राहण्याची जेवणाची उत्तम अशी व्यवस्था एक महाराष्ट्रातील एक अव्वल दर्जाची स्पर्धा म्हणून याची गंती केली जाईल अशी ही स्पर्धा आज हांडेवाडी नगरीमध्ये अतिशय कालपासून या ठिकाणी सुरू झालेले आहे प्रचंड असा प्रतिसाद महाराष्ट्रातून मल्लांनी या ठिकाणी दिलेला आहे सर्व मल्लांचं मी या ठिकाणी अभिनंदन got... करतो कौतुक करतो आहे got... का पैलवान मंडळी आपल्याला जर आंघोळ करायच्या पलीकडे टँकर आहे टाकी आहे हा जार कोणी उचलू नका लगेच सर्वांना विनंती आहे आंघोळीची व्यवस्था चांगली केलेली आहे म्हणून आताच सांगितलं की चांगलं नियोजन आहे कसलीच कमतरता नाही राह आपल्यासाठी पैलवानांसाठी पैलवान की वाढावी पैलवान निर्माण व्हावेत बलोपासना कारण स्वतः सुभेदार तालमीचे पैलवान प्रमोद नाना स्वतः पैलवान म्हणून पैलवानच पैलवानासह अडीअडचणी जाणू शकतो पैलवान केला आताच्या काळात किती एक पैलवान घडवणं इतकं सोपं नाही खुरा किती महत्वाचा मागाईच्या काळात पैलवान घडवणं अनेक स्थित्यंतर आली पैलवान कशी संपवली पहा पूर्वी घराघरात पैलवान होते घराघरात आता जर कुणी नसेल पण बसलेला प्रत्येक जण सांगेल आमचे पंजोबा पैलवान होते आमचे आजोबा पैलवान होते प्रत्येक जण अभिमानानं सांगेल कारण शिवप्रभूंना साथ देणारे मर्द मावळे प्रत्येक घराघरात होते पूर्वीच्या काळी कुस्तीला राजाश्रय होता राजाश्रय आणि राजाश्रयानंतर सहकार आश्रय आज अनेक साखर कारखान्याच्या माध्यमातून ही कुस्ती वाढली पाहिजे जोपासली पाहिजे याच्यासाठी प्रयत्न केला जातो आहे त्याचबरोबर असे काही दानशूर व्यक्ती आहेत त्यामध्ये या ठिकाणी प्रमोद दानाने सुंदर असं आयोजन करून खऱ्या अर्थानं या कुस्ती कलेला चालना देण्याचं चा काम या ठिकाणी केलेलं आहे असं म्हणणं तर चुकीचं ठरवलंय म्हणून वारंवार मी या ठिकाणी प्रमोद नानाचं अभिनंदन करतोय कौतुक करतोय आणि पहिला हा समाप्त झालेला आहे तीन झिरो रेड तीन ब्ल्यू झिरो अर्धा मिनिट विश्रांती आहे संपूर्ण हिंदुस्थानामध्ये खऱ्या अर्थानं छत्रपती शाहराजांनी ही कुस्ती जोपासली सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर ला छत्रपती शाहू राजांचा जन्म कोल्हापूर मध्ये झाला वयाच्या दहाव्या वर्षी स्वतः कुस्ती केली आणि वयाच्या विसाव्या वर्षी म्हणजे सतरा मार्च अठराशे चौऱ्याण्णव ला छत्रपती शाहूराजांचा राजाभिषेक कोल्हापूरच्या गादीवरती झाला अठराशे चौऱ्याण्णव ते एकोणीसशे बावीस हा अठ्ठावीस वर्षाचा कालखंड ज्यावेळा आपण पाहतो त्यावेळा कुस्तीमय कालखंड म्हणून उद्याला आलाय असं म्हणणं तर चुकीचं ठरू नये एवढं मोठं काम छत्रपती शाहू या कुस्तीमध्ये केलेलं आहे अनेक संस्थानक या देशामध्ये होती त्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न केला परंतु कुस्तीच्या वाढीसाठी प्रचारासाठी आणि प्रसारासाठी छत्रपती शाहूराजांनी जेवढं काम केलं तेवढं काम कोणत्याही संस्थानिकांनी केलेलं नाही म्हणून म्हणलेलं मन आहे मराठा तितका मिळवावा महाराष्ट्र धर्म वाढवावा याच्याही पुढे जाऊन म्हणलेला आहे मल्ल तितका मिळवावा आणि मल्ल धर्म वाढवावा हा वा, संजीवनी मंत्र संपूर्ण हिंदुस्थानाला छत्रपती शाहूराज दिलेला आहे आणि तोच वसा आणि वारसा आज या ठिकाणी जोपासण्याचं काम प्रमोद नाना भानेगिरी साहेब हे करतायत वारंवार साहेब कौतुक करतोय अभिनंदन करतोय की असाच कृपाशीर्वाद या कुस्तीवरती राहावा आणि खऱ्या अर्थाने या कुस्तीला चालना आपल्या हातून मिळते त्याबद्दल आपलं कौतुक आहे आपल्याला धन्यवाद आहेत यानंतर होणारी कुस्ती अक्षय साळवी कोल्हापूर विरुद्ध एकनाथ बेंद्रे सोलापूर निळ्यापट्टीमध्ये हर्षवर्धन पठाणे अहमदनगर तांबडीपट्टीमध्ये आणि विशाल कोखरी सातारा निळ्यापट्टीमध्ये तयार राहायचं आहे कुस्तीपासून बऱ्याच वेळा पालकांच्या मनामध्ये शंका येते की कुस्तीपासून काय मिळत आहे तर अनेक उदाहरणं आपल्याला या ठिकाणी देता येतील दोन हजार अकरा दोन हजार बारा आणि दोन हजार तेराचा ट्रिपल महाराष्ट्र केसरी नरसिंह यादव डी वाय एस पी या पदावरती रुजू आहे दोन हजार चौदा पंधरा सोळाचा ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजय चौधरी डी वाय एस पी या पदावरती आहे राष्ट्रकुल सुवर्ण पदक उदय येते राहुल आवारे राष्ट्रकुलमध्ये सुवर्ण पदक आणलं आणि डी एस पी या पदावरती रुजू झाले केल्याने होते आधी केलेची पाहिजे कर्मन्यवादिका मा फलेशू कदाचन कर्म करा फळो आपोआप मिळत जात आहेत म्हणून जमलेल्या तमाम पैलवानांना मी विनंती करतोय आपण करा आपो आपोआप आपल्याला मिळत जात आहे कर्मण्य वादिका महा कदाचन कर्म करा फळे आपोआप मिळत आहेत दोन पैलवान ट्रिपल महाराष्ट्र केसरी पाच पैलवान डबल महाराष्ट्र केसरी एकोणीसशे चौसष्ट केसरी एक सदुसष्ट आणि अडसष्ट चम्मा मुतनाळ डबल महाराष्ट्र केसरी सत्तर एकाहत्तर दादू मामा चवले डबल महाराष्ट्र केसरी बहात्तर त्र्याहत्तर लक्ष्मण वडाळ डबल महाराष्ट्र केसरी आणि दोन हजार सात आणि आठ डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील असे पाच पैलवान हे डबल महाराष्ट्र केसरे आहेत दोन पैलवान ट्रिपल महाराष्ट्र केसरे आहेत हा इतिहास महाराष्ट्र बांधलेले पैलवान रामचंद्र कांबळे सोलापूर पैलवान विजय धनराज बिचुकले चुकले चला धनराज शबास सुशांत अंमलखत